हॅलो, आज मी बनवणार आहे रवा रेसिपी, म्हणजे मुड झालेलं. तर मी हे संध्याकाळी शूट करते आहे. तर आपण कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओत ओतणार आहोत. त्याला थोडी उकळी येईपर्यंत आपण ठेवायचं आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आज आपण व्हिडिओ थोडी लेट पोस्ट करणार आहोत. मी संध्याकाळी ही रेसिपी बनवली रव्याची. साधा आपला शिरा बनवला आहे, जास्त काही त्याच्यात इन्क्लूड नाही केलं आहे. बस पाणी उकळून घेतलं आहे पहिलं. त्याच्यानंतर आपण पाच ते पाच सहा चमचे, म्हणजे जसं आपल्याला गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण साखर टाकली आहे. मी तर इथे सहा चमचे साखर टाकलेली आणि थोडीशी साखर ही मी खलबत्त्यामध्ये थोडीशी वाटून घेतलेली. इथे आपले डेली ब्लॉग चालू आहेत. मी नवनवीन रेसिपी बनवण्याचं ट्राय करते, नवीन ब्लॉगिंग सु सुरुवात करते. तर प्लीज मला सपोर्ट करा आपल्या या चॅनलला. पाण्याला मस्त अशी उकळी आल्यानंतर साखर विरघळण्यासाठी थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. जास्त ढवळायची गरज नाही आहे, ते पटकन विरघळून जाते. त्याच्यानंतर मी खलबत्त्यामध्ये थोडीशी साखर एक चमच आणि वेलची, अख्खण वेलची असते त्याचे दाणे मी कुटत आहे. ते कुट बारीक असे कुटून घ्यायचेत, म्हणजे ती वेलची वेलची वगैरे रव्यामध्ये टाकल्यानंतर त्याला थोडंसं चांगली चव येते. इथे मस्तपैकी पाणी उकळलं आहे, त्याच्यामध्ये मी रवा टाकला आहे. रवा आपल्याला हवा तसा घ्यायचा आहे आणि त्याच्या गुटळ्या होऊ नये म्हणून ते पटापट टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. अस अशा प्रकारे माझ्यासोबत मम्मी होती, तर मी रवा टाकत होते आणि मग मम्मी ढवळत होती, कारण मला ते पटापट जमत नव्हतं त्याच्यामुळे. नंतर गॅस थोडी स्लो करायची आणि व्यवस्थित ते ते घट्ट होत जातं, रवा आटत जातं पाणी, तर मग व्यवस्थित आपण ढवळायचं आहे. त्याच्यानंतर मग मी जे आपण बारीक करून घेतलेलं वेलची पावडर आणि साखर ती टाकली आणि ती व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. चांगलं ढवळून झाल्यानंतर आपण झाकण मारून दोन मिनटं ठेवून द्यायचं आहे रवा, म्हणजे तो व्यवस्थित मुरून जातो. दुसरीकडे चहा ठेवली होती गरम करत. नंतर शिरा आणि चहा आम्ही फॅमिलीसोबत खाल्लं, छान झालं होतं. मी सर्वांसाठी चहा आणि शिरा सर्व केला आणि आम्ही मस्तपैकी फॅमिली एकत्र येऊन खाल्लं. नाश्ता करता करता मस्त आमच्या गप्पा झाल्यात.